सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण. आई काय बाबा आई, देवी आई, ए Aai Bhagvati आई, Aai Bhagvati आई, सप्तशृंगी आई माझी. बघा आईना दुर्वा ठेवण्यात आलेला आहे, कारण आता दुर्वा ठेवण्याचं कारण म्हणजे आता उन्हाळा सुरू झाला, म्हणजे देवांना आधीच गरम आला. आई आधी सांगायला लागले आज मला दुर्वा ठेव, मला खूप गरम होते. म्हटलं हो आई, हे बघा दुर्वा आपल्या याच्याजवळ गणपतीले पण बघा दुर्वा तर रोज असतो, पण आज आवर्जून आई म्हणाली दुर्वा. आज बघा पांढऱ्या फुलांचा हार घालण्यात आलेला आहे आईंना, महावस्त्र परिधान केलेलं आहे आईंनी. कृष्ण भगवान आहे, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. आई काय बोला बाबा, काय तुम्ही शांत शांत, काय झालं बाबा आमच्या बबुले, काय झालं आमच्या माले, काय झालं मा, बोलत नाही बाबा मी. हो का बाबा, बोलायला हवं. अगं बाई आता बोलते. काय बाबा आई, आमच्या आईंची लादी वसुली छान वाटतं. आमच्या आईनं खूप गरम होतं. हो बाबा, थंड थंड पाहिजे आम्हाला. हो ना, आता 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 आई उन्हाळा सुरू होणार आणि आता त्याची प्लर सुरू झालेली आहे म्हणजे. हो काय गप्पा मारायचं. शाकंभरी नवरात्र छान झालं बाबा. आता शाकंभरी नंतर माहिती चैत्र नवरात्र येईल, त्याच्या आधी होळी येतील, आमच्या आई होळीक येतील. हो खूप गरमी होते बाबा. आईंचे श्रीहरी बघा, श्रीहरी ए श्रीहरी काय बाबू बघा, श्रीनबी कसं हे केलेलं आहे, महावस्त्र प्रदान करून सनी बघा गुलाबी हे केलेलं आहे आज. श्रीले पगडी वगैरे घालण्यात आलेली आहे. साईबाबा बाबा, अहो बाबा, साईबाबा कसे बाबा आमच्या बच्चा लोकांशी बोललं नाही, देवालाशी तर कसे शांत शांत बसता आहे ना बाबा. काय बाबा साई माऊली, हे आई माऊली आहे, आई माऊलीचा उदो उदो, सप्तशृंगी माऊलीचा उदो उदो. आई छान छान आहे ना आई. बाबा आज विडा खायची इच्छा ना होती, मग पेढा हवा होता. बघ आज पेढा मुखा मुख्य प्रधान केलेला आहे. आज आमच्या आईला ना विडा नको होता. का नको विडा बाबा? विडा पाच वेळा लावला तरी नको का? पेढा भरो मला पेढा.
बड़ा नटखट है ये कृष्ण कन्हैया, क्या करे यशोदा मैया. आई, तुम्ही माझी आई असून मी तुमची आई होते. काय करा, असे माझे नटखट बाळ आहे. हा बघा, पेढा हवा होता तर पेढा काल प्रसाद म्हणून आणलेला होता. हा पेढा हवा होता बाबा. पेढा आवडतो खूप. गोड खायला आवडते का बाबा? हो, छान वाटतं गोड खायला. हम्म. आता तांबूल नको भरवायला का? तांबूल पण भरवायला हवं. मुखी तांबुलाचा विडा आई हवा तुम्हाला. हां, श्रीला आहे बघ, श्रीच्या ह्याच्यात दिलेला आहे, श्रीच्या वाटीत ठेवला आहे श्रीला. तर श्री पेढा घे. श्रीहरी श्रीमत नारायणा श्रीहरी. बघा बाबा, साई माऊली आपली कृपेची सावली. साई माऊली, आई माऊली माझी, साई माऊली माझी, आई माऊली. ही आई माऊली आहे. सप्तशृंगी आईचा उदो उदो, सप्तशृंगी आईचा उदो उदो, जगदंबे मातेचा उधो उधो, आई माऊलीचा उधो उधो. आई माऊली, आई माझी पावली कोणाला, आई माझी पावली कोणाला, पावली भोळ्या भगताना ग, भोळ्या भगताना. आईचं मंदिर कोणी बांधिलं, आईचं देऊळ कोणी बांधिलं, बांधिलं पाच पांडवानी ग, आगरी बांधवानी. बांधिल पाच पांडवानी ग, आगरी बांधवानी. आई तुझ्या मंदिरी कोण कोण नाचे, आईच्या मंदिरी कोण कोण नाचे, आईच्या मंदिरी भोळे भक्त नाचे ग, मंदिरी श्रीहरी नाचे. आईच्या मंदिरी कोण कोण नाचे, आईच्या मंदिरी श्रीहरी नाचे, आईच्या मंदिरी श्रीहरी नाचे ग, मंदिरी श्रीहरी नाचे. आईचा गुलालू डोंगर, आईचा गुलालू डोंगर, आईचा गुलालू डोंगर ग, गुलालू डोंगर. आई माझी पावली कोणाला, आई माझी पावली कोणाला, पावली भोळ्या भगताना ग भोळ्या भगताना. आई माझी पावली कोणाला, आई माझी पावली अलकाला, आई माझी पावली भोळ्या भगताना ग पावली भोळ्या भगताना. आई तुम्हाला सेवा छान आवडते ना? आईला आमच्या छान राहण्यानं सुंदर हार, सुंदर महावस्त्र छान व्यवस्थित तयार करणं, तयार करण्याच्या तर बडबड करणं नाही आवडत, काही नाही, एकदम काम सिस्टमॅटिक हवं. त्याच्यानं आमच्या आईला प्रसन्नता असते. घाई घाई केली की आई बोलते काय, आईंचा एक शब्द आईने मला शिकवलेला आहे, जसं काय का का केव्हा केव्हा असं काम करता कुत्रं मेलं आणि वळत नेलं. आई मला उल्लेख शिकवून ठेवला. आई मला प्रत्येक वेळा हा बोलायचा, कुत्रं मेरताना त्याला कसं वळत नाही तर तसं काम नको करा, स्वच्छ काम करा, टापटीप काम करा, छान मला सजवा. मला बघा महावस्त्र छान नेसवलं की छान तयार होण्यात आवडते. हो ना बाबा? हो, तुम्ही पण थोडे बालगोपालांसारखे तयार होतात आमचे. आई काय बाबा, आई म्हणत होत्या काय बोलतानी काय नाही, शांत शांत राहतात, काही वाचन नाही झालं, काय नाही झालं, भजन नाही झालं, आहे ना? मीच भजन म्हणते आईला. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. बघा भगवंताले भजन किती प्रिय आहे. भोगापेक्षा भक्तांना भजन प्रिय आहे. नादातून नाद मिळतो श्रीराम जय राम जय जय राम, म्हणून भगवंत भ भजनामध्येच त्यांना अति अतिप्रसन्नता असते. आईंचे नेत्र बघा हे किती सुंदर आहे आणि कसे माहिती आहे हे नेत्र कोणासारखे आहे, जसे आता राम प्रगट झालेले आहे ते, म्हणून ना नादातून या नाद मिळत तो श्रीराम जय राम जय. आई छान वाटलं बाबा, प्रसन्नता. फुल पण बघा ना कसं चित्तच टाकलं, म्हणजे त्यांना किती चरण आणि.